आता आपण खुसखुशीत shankarpalya करणार आहोत. तर हा मी मैदा 3.5 वाट्या मैदा घेतलेला आहे. तर 3.5 वाट्या मैदा घेतला, तो चाळून घेतलाय. आणि 1.5 वाटी मी ही 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, कारण गोड आमच्यात कमी खाते. तर आता आपण ह्याच्यामध्ये ह्या पेल्यानं 2 वाटी दूध, 2 पेले दूध टाकूया. आणि हे आपण विरघळायला ठेवायचं, आपल्याला फक्त विरघळायचं आहे. साखर विरघळून घ्यायची आहे आपल्याला दुधामध्ये. तर मला वाटतं साधारण 1.5 वाटी, 1.5 पेला दूध पुष्कळ होईल. तर 1.5 पेला दूध ओतलंय मी. आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे त्या दुधामध्ये तर तूप पण मी 1.5 वाटीत घेणार आहे. तर असं ढवळून घेऊया आपण. आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून आता मी हे गरम केलेलं हे साजूक तूप मी याच्यामध्ये टाकीत आहे. तर असं वाटतंय मला थोडं अजून तूप टाकायला लागल, किंवा थोडं अजून मी तूप टाकलं म्हणजे थोडंसं नाही का. मी घरचं तूप जे बनवते ना ते 4 चमचे टाकले एक्स्ट्रा. आणि हे आपण ना सगळं वाटीतलं पण टाकून देऊ. जे साखर विरघळून घेतली ना दुधात ते आता आपण हे आता गॅसचं काम झालं. आता हे असं आपण खड्डा करून घेऊया आणि या खड्ड्यामध्ये हे तूप आणि दूध आपण हे केलेलं आहे ना हे त्याच्यात टाकून देऊया. तुम्ही माझे व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला कळेल की कसं बनवायचं, काय बनवायचं ते. जर समजा असं वाटलं की पातळ झाले तर याच्यामध्ये मैदा अजून ॲड करायचा. थोडं तूप पण टाकायला, मैदा पण तूप पण.
हे असे ना पडदे सुटले पाहिजेत. शंकरपाळी करताना ना पिठाला असे पडदे सुटले ना की मग आपली शंकरपाळी खूप खुसखुशीत आणि छान होते. आता ह्याला ना मी थोडंसं नाही का अर्धा तास भिजू ठेवते, जेणेकरून आपलं हे पीठ गरम आहे ना जरा गार होईल, टेम्परेचरला येईल. तर याला आता झाकून ठेवते मी. एक अर्धा तास झाकून ठेवूया आणि मग करायला घेऊया. आता आपण शंकरपाळ्या करायला घेत आहोत. तर आता मी शंकरपाळ्या करत आहे बघा. तर आपल्या साधारण नाही का जाड जाड करायच्या, म्हणजे चांगले लेअर येतात. तुम्हाला तर दाखवलेलंच आहे पीठ कसं मळायचं ते. तर आता आपण गौराईसाठी ना करतोय. असे लेअर निघायला पाहिजे. लेअर निघले ना की तुमचे शंकरपाळ्या इतक्या भारी होत्यात की बस बिस्किट खाल्ल्यासारखे लागतात. जसं मी पीठ मळलं ना तसंच मळायचं. साधारण असा उंडा घेतलाय. तर आता तुम्ही त्याला पीठ वगैरे काही लावायची गरज नाही. हे जे लेअर निघतात ना ते लेअर निघले पाहिजेत. मग आपली शंकरपाळी नाही का त्याचे पडदे असे सुटत जाते छान मस्तपैकी. तर कट करून घेतलेले तेवढे. तर आता ही तळल अमृता, मी लाटून देते म्हणलं तिला आणि ती तळल. जाड जाडच लाटून घ्यायचं आणि असं चाकून कापायचं, भिंगरीने नाही कापायचं. हलवत राहा, हलवत. तर हे बघा असं मी कट केलंय. हे जी टोक आहे ना ती काढून टाकायची आणि असं कट करायचं. टोक काढून टाकायची. हे असे चौकोनी चौकोनी कापून घ्यायचे.
तर आता माझ्याकडे पिझ्झा कटर नाही म्हणून मी चाकून कापत आहे. घेणार आहे मी पिझ्झा कटर. याच्यासाठी दाखवते मैत्रिणीनं, तुमच्याकडे गौरी गणपती असतील तर तुम्ही बघून करू शकता, जर नसतील तर तुम्ही दिवाळीचा फराळ बनवू शकता तुम्ही. तर हे बघा लेअर आलेले दाखव आपल्या मैत्रिणींना. तर असे लेअर आले पाहिजेत. हे बघा आता त्याला चांगला अजून भाजायचे. तर असे लेअरवाले शंकरपाळे तुम्ही खाऊन बघा, अगदी खुसखुशीत खारी खाल्ल्यासारखी होती. जर फराळ करायचा असेल तर तो योग्य आणि व्यवस्थित चांगला झाला पाहिजे. एक एक पट्टी घेऊन असं चौकोन चौकोनमध्ये स्क्वेअर स्क्वेअर आकारामध्ये कापूनच घ्यायचं, म्हणजे छान आपली स्वीट मार्टसारखी कचोरी आपलं शंकरपाळी तयार होते. नवशिक्यासाठी बी आणि आपल्या सगळ्यांसाठीच हा मी व्हिडिओ टाकला आहे. खूप अगदी व्यवस्थित पीठ मळण्यापासून याच्यामध्ये काय काय हां हां काढ काढ.
काय कलर?
तर आता काढून घेते अमृता.
हो का, असा कलर आला पाहिजे ना.
असा कलर आला पाहिजे, छान खरपूस भाजून निघते. पटपट पटपट करतो दे मला. त्या शंकरपाळ्या तयार आहेत मैत्रिणींनो. माझा चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेलचं बटन दाबा. आणि ह्या तुम्हाला कुरकुरीत शंकरपाळ्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा. सगळे लेअर असे निघालेत बघा, असे पडदे निघालेत, खुसखुशीत झालेले. अशी खुसखुशीत रेसिपी मला कमेंट करा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली तुम्हाला शंकरपाळी. आणि हो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेलचं बटन दाबा. बाय. जय स्वामी समर्थ. खुश राहा, आनंदी राहा.